नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या येणाऱ्या काही ट्विस्टमध्ये असे होणार की गुंजा ही शुद्धीवर आलेली असते आणि त्याच वेळेस सर्वेश्वर इतक्या घाईने गुंजाला भेटण्यासाठी आलेला असतो आणि गुंजाला तिच्या आईची खूप आठवण येत असते. म्हणून गुंजाला जे पत्र तिने मृण्मयीने लिहायला सांगितलेले असते तर गुंजा ते पत्र आपल्या आईच्या नावाने लिहिते आणि त्यावर बाबळी असे नाव लिहिते आणि ते पत्र ती सर्वेश्वरला म्हणजे पोस्ट ऑफिसमध्ये टाकण्यासाठी सांगते. तेव्हा मात्र सर्वेश्वरला खूप असा आनंद झालेला असतो, कारण गुंजा ही त्याचीच मुलगी आहे हे सत्य शेवटी त्याला समजलेले असते. तेव्हा तो खूप रडतसुद्धा असतो आणि त्यावेळी नर्सने गुंजाला इंजेक्शन दिल्यामुळे तिला ग्लॅनी आलेली असते. त्यामुळे सर्वेश्वर इतका रडतो आणि जे काही बोलतो ते गुंजाला काही ऐकू येत नसते. तेव्हा सर्वेश्वर हा गुंजाला टिफिन म्हणून काही नाश्ता करण्यासाठी डबे घेऊन आलेला असतो आणि येताना त्याला मायेने विचारलेले असते की सर्वेश्वर, तू इतकी घाईने तर आलात आणि आता हे टिफिन घेऊन कुठे जातो? तेव्हा सर्वेश्वरने सांगितलेले असते की मी एका अनाथ आश्रमासाठी मुलांना ते जेवण देण्यासाठी निघतोय, कारण मला त्यात आनंद मिळतो, असं खोटं त्याने मायेला सांगितलेले असते. तेव्हा मात्र मायेला माहिती असते की नक्की हा गुंजाला भेटण्यासाठी जाणार. सर्वेश्वरला जेव्हा गुंजा बोललेली आठवते की तुम्ही माझ्या वडिलांसारखे आहात, तर तेव्हा गुंजा म्हटली होती, मी इतकी कमनशिबी आहे, कारण कधीही बापाचे प्रेम मला माझ्या आयुष्यात मिळाले नाही आणि मला आणि माझ्या आईला माझ्या बापामुळे जो त्रास झाला तो त्रास तुम्ही कधी मृण्मयीताईंना दिलेलाच नाही. त्यामुळे तुम्ही खरंच खूप चांगल्या मनाचे आहात. तुमची आणि माझ्या वडिलांची बरोबरी तुम्ही करू नका, कारण माझे वडील हे खूप डरपोक होते, म्हणूनच ते आम्हाला दोघींना सोडून निघून गेले. त्याचेसुद्धा सर्वेश्वरला खूप वाईट वाटत असते, कारण आज त्याने जी काही चूक करून ठेवलेली असते त्याचे भोग गुंजा आणि बाबळीला भोगावे लागलेले असतात. तर सर्वेश्वर हा आपल्या मनामध्ये ही चूक धरून तो जीवाला खूप असं यातना करून घेत असतो. तेव्हा सर्वेश्वर घरी निघून येतो आणि कबीर तेथे आलेला असतो आणि कबीरने बाबळी आणि गुंजाचा मस्त फोटो तेथे लावलेला असतो. तेव्हा गुंजाला दुसऱ्या दिवशी डिस्चार्ज मिळणार असतो आणि सर्वजण इतके खुश असतात. तर मृण्मयी आणि कबीर हे गुंजाला घेण्यासाठी हॉस्पिटलला आलेले असतात आणि त्याच वेळेस घरी एक गुंजाला सोडणार म्हणजे गुंजाचं welcome करण्यासाठी खूप छान अशी तयारी सर्वांनी केलेली असते, कारण डोंगरवाडीमध्ये जी काही वेशभूषा आहे ते सर्व ड्रेस त्यांनी घातलेले असतात. तर गुंजा घरी येते आणि ते सर्व लख प्रकाशात त्या सजलेल्या झोपडीत आणि घरातील इतर सर्वजण त्या वेशभूषेत बघून गुंजाला मात्र खूप असा आनंद झालेला असतो. तेव्हा सर्वजण प्रेमाने गुंजाचे स्वागत करतात, तर मधू तिचे औक्षण करत असते. त्यानंतर गुंजा घरी आली म्हणून सर्वेश्वर हा घाईने तिकडे येण्यासाठी निघलेला असतो. तेव्हा मात्र माया ही सर्वेश्वर खूप रागते.
तुला फक्त त्या दीड दमडीच्या मोलकरणीसाठी वेळ असतो, आपल्या मुलीसाठी आणि बायकोसाठी कधीही वेळ नसतो, कारण आयुष्यामध्ये तू तर मला कधीही एकटीला सोडून दिले. तेव्हा सर्वेश्वर आणि माया यांच्यामध्ये परत कडाडीचे भांडण होते. तर सर्वेश्वर हा गुंजाचे औषण करण्यासाठी तिकडे निघून जातो. तेव्हा मृण्मयी ही गुंजाच्या स्वागताची तयारी करून आतमध्ये किचनमध्ये आलेली असते. तर तेथे माया येते आणि माया ही मृण्मयीचे कान भरवण्याचा प्रयत्न करत असते, कारण जी चूक माझ्या आयुष्यामध्ये झाली ती चूक तुझ्या आयुष्यामध्ये व्हायला नको, म्हणून मृण्मयी तू सावध हो, कारण ते दीड दमडीच्या मोलकरणीसाठी घरातील इतर सर्वजण तिच्या स्वागतासाठी इतके आनंदी आहे आणि तिच्यासाठी इतके झटून ते किती प्रयत्न करत आहे. त्यामुळे तू प्लीज, हे तुझं हक्काचं घर आहे, तू त्या मोलकरणीला आत्ता जर घराच्या बाहेर काढले नाही तर उद्या तुला माझे पूर्ण शब्द आठवतील. मृण्मयी म्हणते की आई तू हे काय बोलतेस आणि तू त्या गुंजाबद्दल असा विचार नको करत जाऊ. आणि तेवढ्यात कबीरने जे आपल्यासोबत एक बॅग आणलेली असते अगोदर, की त्यामध्ये सर्वेश्वरचे जे काही टिफिन त्याने गुंजासाठी हॉस्पिटलला नेलेले असतात, तर ते पूर्णपणे डबे असतात आणि कबीरलासुद्धा माहिती नसते की ते कुणाचे आहे. तेव्हा मधू आणि मृण्मयी म्हणत असतात की अरे हे चुकून तू कुणाचे तरी हॉस्पिटलमधून दुसऱ्याचे घेऊन आला असेल. तेव्हा कबीर म्हणतो की नाही, ते गुंजाच्या रूममध्येच होते. आणि तेवढ्यात मायाचे लक्ष त्या टिफिनवर जाते. तर ती मृण्मयीला विचारते की अगं हे टिफिन कुणाचे आहे? तर मृण्मयी म्हणत असते की अगं आई माहिती नाही, कबीर जेव्हा गुंजा हॉस्पिटलमध्ये होती तेव्हा तेथून घेऊन आला होता. तेव्हा मायाच्या लक्षात येते की हे सर्वेश्वरनी गुंजासाठी नेले असणार आणि आपल्याशी तो इतकं खोटं बोलला. तेव्हा मात्र माया ही सर्वेश्वरवर भडकावून जाते आणि सर्वेश्वरला म्हणत असते की तुला त्या दीड दमडीच्या मोलकरणीसाठी इतका वेळ आणि इतकी काळजी आहे, तर तू तिला स्वतःच्या बापाचे नाव दे आणि स्वतःची मुलगी म्हणून तिला नाव देऊन स्वतःच्या घरामध्ये हक्क देऊ शकतो, कारण तुला मृण्मयी आणि माझ्याबद्दल कधी प्रेमच नाही, कारण आयुष्यामध्ये तुझ्याकडून जी चूक घडलेली आहे त्या चुकीला तर मी कधी माफ करू शकत नाही. तेव्हा सर्वेश्वरला खूप राग आलेला असतो आणि तू दीड दमडीची मोलकरीण म्हणून त्या गुंजाला काही नव्हते, तिचं नाव छान असं गुंजा आहे, तुला व्यवस्थित बोलता येत नाही तर निदान तिचा अपमानसुद्धा करू नको. तेव्हा माया ही भयंकर भडकलेली असते आणि सर्वेश्वर आणि तिच्यामध्ये वादाचे असे भांडण होते. तेव्हा सर्वेश्वर रागाने आपला मोबाईल तेथेच ठेवतो आणि तेथून तो जायला निघलेला असतो. सर्वजण सर्वेश्वरला थांबवण्याचा प्रयत्न करतात. तेव्हा माया सर्वेश्वरला अडवते, तर सर्वेश्वर रागाने सनकन अशी कानाखाली मायाच्या देतो आणि आपला मोबाईल ठेवून तेथून निघून जातो. तेव्हा सर्वजण हे सर्वेश्वरला फोन लावण्याचा प्रयत्न करतात. मृण्मयीसुद्धा खूप घाबरलेली असते आणि रडतच ती प्रयत्न करत असते, परंतु सर्वेश्वरनी मोबाईल तेथेच ठेवून तो निघून गेलेला असतो. आणि रोडने जात असताना सर्वेश्वरला गुंजाचे सर्व बोलणे आठवते की त्याने गुंजाला आत्तापर्यंत जो त्रास सहन झाला तर तो आपल्यामुळे, कारण आपण बाबळीलासुद्धा तिचे प्रेम देऊ शकलो नाही, बाबळीलासुद्धा फसवले आणि घरीसुद्धा आपल्या मनासारखे काहीच नाही. त्यामुळे सर्वेश्वरला आपल्या स्वतःच्या जीवाची खूप लाज वाटत असते आणि आज गुंजाची जी काही अवस्था झाली ती त्याच्यामुळेच, मीच तिच्या अवस्थेला जबाबदार आहे, म्हणून तो आपला जीव संपवण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा घरातील सर्वजण घाईने सर्वेश्वरला शोधण्यासाठी मागे येत असतात आणि त्याचवेळेस गुंजासुद्धा आपल्या हाताचा विचार न करता, गोळी लागलेल्याचा विचार न करता घाईने तेथून निघते आणि सर्वेश्वरला ऐनवेळी जेव्हा जी गाडी उडवणार असते तर गुंजा येऊन सर्वेश्वरला तेथून वाचवते आणि बाबा तुम्ही हे काय करता असे हक्काने म्हणते. तुमची जर हक्काची मुलगी असती तर तुम्हाला तिने असा जीव देऊन दिला असतात का? मृण्मयी ताईचा विचार करा, माया मॅडमचा विचार करा, तुम्ही असे स्वतःचा जीव का संपवू शकता? तो हक्क तुम्हाला दिलेला नाही. तेव्हा सर्वेश्वर खूप रडत असतो आणि तो रडून गुंजाला प्रेमाने मिठी मारतो. तर गुंजा ही सर्वेश्वरला घेऊन शेवटी घरी येते. तर मृण्मयीसुद्धा सर्वेश्वरला बघून प्रेमाने मिठी मारते. त्यानंतर सर्वेश्वरच्या मनामध्ये तेच चालू असते आणि सर्वेश्वर आपल्या आईला फोनवर हे सर्व सांगतो की गुंजा ही त्याची मुलगी आहे, कारण आईला पण गुंजा, बाबळी यांचे सत्य माहिती असते. तर सर्वेश्वरची आई धावतच ही सर्वेश्वरच्या घरी आलेली असते आणि ती मृण्मयीला जितके प्रेम दिले तितके प्रेम तिला गुंजालासुद्धा द्यायचे असते आणि डोळे भरून तिचे कौतुकसुद्धा तिला करायचे असते, कारण गुंजाला गोळी लागली हे तिलासुद्धा समजलेले असते. तेव्हा घाईने आलेली आई बघून सर्वेश्वर म्हणतो की आई तू इतक्या काळजीने का आली? तेव्हा सर्वेश्वरची आई म्हणत असते की अरे तू आत्तापर्यंत तुझ्या हातातून खूप मोठी चूक झाली आणि ती चूक तू कबूलसुद्धा करू शकला नाही. तू बाबळीचा सुद्धा गुन्हेगार आहे आणि मायाचा सुद्धा, कारण माया आणि तुझेसुद्धा कधीही नातं टिकलं नाही. तेव्हा गुंजाला आता जे प्रेम मी मृण्मयीला दिले ते प्रेम मी गुंजाला देणार, मला डोळे भरून तिला बघायचे आणि या सणाच्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी मी मृण्मयीसाठी जे काही बांगड्या आणल्या आणि जी चैन आणली त्याच गुंजासाठी सुद्धा आणल्या. तर ते बघून सर्वेश्वरचे डोळे हे विपुल होतात आणि आई मी माझं मन हे शेवटी तुझ्याजवळ मनमोकळं करू शकतो आणि हे सत्य मी कुणाला दुसऱ्याला सांगू शकत नाही, म्हणून सर्वेश्वर खूप रडत असतो. तेव्हा आई ही सर्वेश्वरला समजावते. त्यानंतर मकर संक्रांतीच्या दिवशी गुंजाने आपल्या भांगेत भरलेले कुंकू बघून माया तिला विचारणार असते की एक सुवासिनच ही भांगामध्ये कुंकू भरवत असते, मग गुंजा तू कुणाच्या नावाचे कुंकू आपल्या भांगामध्ये भरले? तेव्हा आता गुंजा या सर्वाला काय उत्तर देणार ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.